रुग्णालय एक अशी जागा जिथे जीव वाचतात, पण इथेच एखाद्याचं आयुष्य संपतं. तेव्हा प्रश्न उभा राहतो, चूक कुठे झाली? ही कथा आहे एका तरुण आईची, जी आयुष्य देताना स्वतःचंच आयुष्य गमावून बसली. ती 19 वर्षाची पायल लालबागी, स्वप्नांनी भरलेली गर्भवती. घरातल्या प्रत्येकासाठी छोट्या बाळाचं आगमन म्हणजे एक उत्सव होता. तिचा हसरा चेहरा, तिचा आत्मविश्वास, सर्व काही ठीक चाललं होतं. प्रसूतीची वेळ जवळ आली आणि कुटुंब तिला ससून रुग्णालयात घेऊन आलं, कारण त्यांना विश्वास होता, सरकारी रुग्णालय म्हणजे तज्ज्ञ डॉक्टर, अनुभवी स्टाफ आणि सुरक्षित वातावरण. पण त्या दिवशी त्या चार भिंतींमध्ये काय झालं, हा अजूनही प्रश्नच आहे.
लग्न केलं, लव्ह मॅरेज झालं तिची. लग्न झाल्यावर तिला म्हणली मला शिकायचंय, पण दिवस गेल्यानंतर घरी राहिली. परत बाळाचे स्वप्न तिने रंगवले होते, बाळासाठी हे करत ते करत, सारखी म्हणायची मला मुलगा झाल्यावर मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. लई करत होती, तिला खूप आनंद झाला होता. मुलीच्या आनंद झालता तिला.
अक्षरशः वाईट परिस्थिती आहे तुमची. या परिस्थितीमध्ये काय?
माझ्या 5 मुली आहेत मला, त्यातली माझी 4 नंबरची मुलगी. खूप कष्टाने वाढवलं होतं माझ्या पोरीला, लहानाचं मोठे केलं मी, त्यांचे शिक्षण गेलती जेणेकरून की पुढे जाऊन धक्के नाही खावं माझ्या मुलींनी, म्हणून मी म्हणायचे तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. खूप कष्टाने वाढवलं होतं मी माझ्या मुलींना.
लोक जे प्रत्येक गोष्टीने लाचार असतात ते तिकडे जातात आणि तिकडे जर अशी मृत्यूची घंटा वाजायला लागली, आता त्यांचं काय वय होतं काय, तरुणपणी त्यांच्या बरोबर असा अन्याय अत्याचार झाला लागला तर जी काही सरकारी हॉस्पिटल असतात तिथं आरोग्य समिती असते, त्या आरोग्य समितीने तिथल्या व्यवस्थापनाने या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे आणि जे कोणी गुन्हेगार असतील ह्याच्यात त्यांना वेळीच अद्दल घडवायला पाहिजे, अशी आमच्याकडून, आमच्या समाजाकडून, नातेवाईकाकडून अशी अपेक्षा.